नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते तुमचं माझ्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये थंबनेल आणि टायटलवरनं समजलंच असेल की नक्की काय आहे. तर घरामध्ये नेहमी आपण स्वच्छता करतच असतो, म्हणजे दर महिन्यातनं किंवा काही जण त्यांचं ठरलेलं असतं सणावाराला वगैरे स्वच्छ वगैरे करतात. पण घरामध्ये नेहमी आपण स्वच्छता वगैरे केली आठवड्यातनं एकदा तर आपल्या घरामध्ये जे नीटनेटकेपणा आहे तो नेहमी टिकून राहतो. तर मंदिर जे असतं घरामध्ये त्याचंही तसंच आपण काय करतो की डेली पूजा वगैरे करतो, पण वरच्यावरच आपण पूजा करतो. आतली जी cleaning असते ती काय आपल्या रोजच्या रोज होत नाही. तर ती सुद्धा आपण आठवड्यातनं एकदा किंवा निदान महिन्यातनं एकदा तरी नक्कीच करावी. तर अशा पद्धतीनं प्रत्येकांच्या घरी अशी मंदिरं असतात. तर नवीन नवीन डिझायनर मंदिरे असे साचे असतात, बरेचसे बारीक बारीक डिझाईन्स असतात मंदिराला. आणि आता तर पाहू शकता तुम्ही की प्रत्येकांकडे खूप छान छान आणि मस्त मस्त मंदिरं जे आहेत ती बनवलेले असतात. पण ही मंदिर जे आहेत ना ते आपण जर हॉलमध्ये वगैरे असन किंवा विंडो वगैरे जवळ असन त्याच्या आसपास तर खूप धूळ बसते. तर माझं सुद्धा जे मंदिर आहे ते हॉलमध्ये असल्यामुळं आणि बाजूलाच खिडकी मोठी असल्यामुळं नेहमी हवा खेळती राहते, पण त्याबरोबर धूळ सुद्धा खूप डिझाईन्समध्ये बसत असते. तर ही जी पांढरी डिझाईन आहे तर त्याच्यामध्ये जर धूळ बसली तर ती काही साफ करता येत नाही आणि आपण शक्यतो काय धुवून वगैरे घेत नाही असं ते मंदिर. तर त्यासाठी जे घरामध्ये लिक्विड वगैरे असतं आपलं विम लिक्विड वगैरे असतं, तर ते थोडंसं एकदम लाईटली घेऊन कपडा त्याच्यामध्ये ओलसर करून पाणी आणि ते लिक्विड घेऊन तर ते घेऊनच मी अशा पद्धतीनं जे एक कॉटनचा कपडा आहे त्याच्या डिझाईन्सच्या मध्ये असं आतमध्ये खेचून पूर्ण तो आतबाहेर आतबाहेर केला की पूर्ण काय होतं की त्याच्या आतली जी धूळ आहे ती एकदम व्यवस्थित निघते. तर पाहू शकता तुम्ही की खूप बारीक बारीक डिझाईन्स आहे या मंदिराला सुद्धा. तर मंदिर बनवताना थोडंसं काहीतरी वेगळं बनवावं म्हणून अशा प्रकारे जे डिझाईन आहे ते मी सांगितल्या होत्या. पण त्या जर आपण व्यवस्थित जर क्लीन केलं तर दिसायला खूप छान दिसतात. तर अशा पद्धतीनं पूर्ण जे काही धूळ आहे खूप आतमध्ये धूळ साचली आहे, दिसून येत नाही. जवळ जर ऑब्झर्वेशन केलं तर पूर्ण धूळ दिसते. पण जर कपड्याच्या किंवा कॉटनच्या साहाय्याने आपण जर त्या डिझाईन्समधनं कॉटन आत बाहेर आत बाहेर करून असं पूर्ण क्लीन केलं तर ते पूर्ण धूळ निघून जाते. तर अशा पद्धतीनं पूर्ण काही जे आहे ते क्लीन केलं.
तर देवाच्या ज्या मूर्त्या आहेत त्या सुद्धा आज मस्त अशा उजळून टाकायच्या होत्या, मस्त अशा स्वच्छ करायच्या होत्या. कारण पितंबरी वगैरे वापरतोच आपण, पण आज मी ते नीम लिक्विड जे होतं त्यानेच छान असं स्वच्छ केलं आहे. तर जे फोटो वगैरे आहे ते ओलसर थोड्याशा कपड्यानेच पुसून घेते शक्यतो, कारण की ते लगेच खराब वगैरे होतात. तर गायवस्त्राची जी मूर्ती आहे तर त्याला कसं कुंकू हळद वगैरे लावलं की खाली पूर्ण डिझाईन्समध्येच बसायच्या त्या, तर थोडं पाणी वगैरे टाकूनच ते पुसून स्वच्छ करावं लागलं. तर मैत्रिणींनो, मंदिरामध्ये सुद्धा जे खाली ड्रॉवर्स असतात त्याच्यामध्ये पूर्ण व्यवस्थित जर नियोजन केलं आपण, म्हणजे ग्रंथ वगैरे असतात, डेली आपण वापरण्याचे जे पुस्तकं असतात, सारामृत असतं स्वामी समर्थांचं, बरीचशी पुस्तकं असतात, म्हणजे आमच्याकडे तर बरीचशी पुस्तकं आहेत, तर ती त्याच्यासाठी एक ड्रॉवर खास त्या ग्रंथांसाठी केला आहे. ती त्यालासुद्धा आपण जर कवर वगैरे घातला ना तर ते छान व्यवस्थित दिसतात ते ग्रंथ किंवा फाटत नाही लवकर. तर मी सुद्धा आता कवर घातला नाही, पण ते नक्कीच घालणार आहे मी. तर मंदिरामध्ये अशा प्रकारे ज्या पिवळ्या कवड्या असतात, शिवाय गोमूत्र चक्र असतं, ते सुद्धा आज स्वच्छ असं पाण्यामध्ये धुवून वगैरे घेतलं आहे मी ते. आणि त्यानंतर पूर्ण विम लिक्विड जे आहे त्यानेच पूर्ण काही स्वच्छ देव जे आहेत ते केले आहेत. तर जी लक्ष्मीची मूर्ती जी होती तर ती चांदीची आहे, त्यामुळे त्याला पितंबरी शक्यतो सारखंच हे झालं की चांदी पूर्ण म्हणजे ते पूर्ण त्याचा कलर जो आहे तो तात्पुरती दिसतो चांगला, पण नंतर दुसऱ्या दिवशी काळपट जास्त प्रमाणात दिसतो. तर शक्यतो कमी पितंबरी त्या मूर्तीला जे आहे ते करते मी. तर पाहू शकता तुम्ही सगळे जे देव आहे ते छान असे स्वच्छ केले आहेत.
तर माझ्याकडे जे गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर ती अशी छोट्याशा आकाराची आहे, तर ती सुद्धा त्यालासुद्धा काचेची फ्रेम आहे, तर ते सुद्धा मस्त क्लीन करून घेतलं आहे. जे लिक्विड होतं विम लिक्विड वगैरे, तर त्यांनीच मी थोडंसं ते स्वच्छ केलं आहे. तर आता ह्या ज्या मंदिराच्या पायऱ्या असतात तर त्यासुद्धा माझ्या अशा निघतात, म्हणजे ते अटॅच केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे ते पायऱ्यासुद्धा मी काढल्या आणि त्यासुद्धा मस्त अशा ओलसर कपड्यानेच पूर्ण क्लीन केला आहे. त्यालासुद्धा डाग लागले होते आणि पांढरा कलर असल्यामुळं लगेच ते डाग जे आहे ते दिसून येतात. तर मंदिराच्या आता हा ड्रॉवर जो आहे तो निघतो, डेली काय आपण काढत नाही, पण अशा पद्धतीने काढलं की खाली बघा पूर्ण काही धूळ जी आहे ती दिसून येते. तर ती अशा ओलसर कपड्याने पूर्ण पुसून घेतली. तर पुसल्यावरती जे मंदिर आहे खूप छान आणि स्वच्छ वाटतं. मग त्यानंतर जे आपण पूजा करतो ती पूजा खरंच मग नंतर फ्रेश वाटतं, म्हणजे पूजेलासुद्धा आपल्याला छान वाटतं. तर जे डिझाईन्स आहे ते पुसतानीच थोडंसं व्यवस्थित मला पुसून घ्यावं लागलं, कारण लायटिंग वगैरे आतमध्ये असतात. आणि जे बाहेर ज्या पाहताय तुम्ही जे घंटी होती ती लायटिंगची होती, त्यामुळे ते सुद्धा मला थोडंसं पुसून वगैरे घ्यावं लागलं, कारण त्यालासुद्धा धूळ बसली होती. असं करून जर आपण पूजा केली तर खूप छान वाटतं, पूजेमध्ये सुद्धा आपल्याला खूप पॉझिटिव्हिटी वाटते. तर तुम्ही सुद्धा नेहमीच असं महिन्यातनं एकदा किंवा 10 दिवसातनं एकदा जरी केलं तरी चालेल आणि क्लीन नेहमी मंदिर करत जा. तर आता मंदिरांमध्ये एवढे प्रकार निघले आहेत ना की बरेचसे असे मंदिरं जे आहेत ती वेगवेगळ्या प्रकारची आता आपल्याला पाहायला मिळतात. आणि प्रत्येक मंदिर पाहिलं की नेहमी असं वाटतं त्याचे आपण जे घेतलं आहे त्याच्यापेक्षा सुद्धा छान आपल्याला जर दिसलं तर असं वाटतं ते आपण करायला पाहिजे नव्हतं. पण तरीसुद्धा जे आपण आपलं मंदिर जे आहे ते आपलं मांडणीवरनं किंवा सुंदर असं ठेवण्यावरनं सुद्धा आपल्यावर डिपेंड असतं. तर त्यानंतर माझ्या मुलाने सुद्धा मंदिर जे आहे ते क्लीन करण्यामध्ये मला मदत केली. तर लहान मुलं असून घरामध्ये तर नेहमी आधीमध्ये लुडबुड जी आहे ती असतेच, तर त्याने सुद्धा हातातलं घेतलं माझ्या ते क्लिनिंगचं जे कपडा होता तो, आणि त्याने अशा प्रकारे स्वच्छ केलं. तर मैत्रिणींनो, आपल्या मंदिरामध्ये बरेचसे ग्रंथसुद्धा असतात. तर स्वामी समर्थांचं सारामृत किंवा भगवद्गीता असते, शिवाय बरेचसे असे छोटे छोटे पुस्तकंसुद्धा असतात. तर माझ्याकडे बरेचसे असे ग्रंथ आणि बरेचसे देवाचे पुस्तकं असतात, तर तीसुद्धा मी पूर्ण आज काढली आणि तीसुद्धा अशी मस्त अशी त्याच्यावरती थोडी का होईना पण धूळ अशी असतेच, तर तीसुद्धा क्लीन केली. आणि ड्रॉवर बघता तुम्ही की पूर्ण जेवढे काही साहित्य होती, चंदनाचं जे लाकूड होतं ते सुद्धा मी काढलं आणि पूर्ण क्लीन करून घेतलं. तर जे ग्रंथ आहेत त्यांना तुम्ही छान असा घरातला खाकी कवर वगैरे घातला, प्रत्येक जी देवाची पुस्तकं आहेत त्यांना, तर ती पुस्तकं आहेत ना ती खूप छान आणि जास्त दिवस टिकतात. तर पाहू शकता मला सुद्धा माझ्या बरीचशी अशी जी पुस्तकं आहेत ती सुद्धा अशी थोडीशी बाइंडिंग त्याची खराब झाली होती, तर मी सुद्धा त्याला कवर जे आहे ते लावून घेणार आहे. तर अशा प्रकारे आजची पूजा जी आहे ती छान आणि मस्त अशी मांडली आहे. तर अशा प्रकारे मंदिराचं जे आज मस्त असं रूप आहे ते छान दिसत आहे. तर मैत्रिणींनो, कधीतरी आपले जे देव आहेत, श्रीकृष्णाची मूर्ती वगैरे आहेत, त्यांना सुद्धा असं छान मस्त वस्त्र वगैरे घातलं ना खूप छान दिसतं. तर माझ्याकडे जे वस्त्र होतं श्रीकृष्णाचं, आपण काय करतो कधीतरी असं काढतो वगैरे ते, तर आपण नेहमी असं जर रोज घातलं तर खूप छान दिसतं. तर हे जे वस्त्र आहे खूप सोपं आहे घालण्यासाठी. तर ते वस्त्र घातल्यावरती पहा किती सुंदर अशी मूर्ती आपल्याला दिसते कृष्णाची. आणि त्यानंतर जी कमी आहे ती मुकुट, मुकुट घातल्यावर तर खूपच सुंदर असं जी मूर्ती आहे आपली ती छान दिसते. तर प्रेसचं असं मुकुट होतं माझ्याकडं, म्हणजे प्रेस करून आपण ते घालू शकतो. तर जे शृंगार आहेत जे आपल्याला देवांचे छान असे मस्त केले आपण मंदिरात तर खूप मंदिर सुंदर असं दिसतं. तर फुलं आणि जे शृंगार आहे ते आपण नेहमीच असे देवांना केले तर पूजेला सुद्धा खूप पॉझिटिव्हिटी आपल्याला वाटत असते. त्यानंतर उंबरठ्याला हळद लेपन जी आहे ती रोज खूप धावपळ होते करताना, कारण वर्किंग असल्यामुळं ते करणं काही डेली कसं जमत नाही. पण व्यवस्थित आज स्वच्छ असं मंदिर केल्याच्या नंतर मस्त अशी पूजेलासुद्धा छान वेळ दिला. त्यानंतर उंबरठ्यालासुद्धा हळद लेपन केलं आहे. तर गुरुवारचं हळद लेपन जे आहे ते नेहमी केलेलं खूप छान असतं. तर हळदीचं लेपन हे करताना हळदीमध्ये थोडंसं चंदन पावडर, आपल्याकडं गुलाब पाणी वगैरे असेल तर ते, आणि जे गोमूत्र असतं घरामध्ये ते मस्त असं मिसळून आपण एक लेपन करतो. तर तेच उंबरठ्याला अशा प्रकारे लावलं तर खूप छान असं घरामध्ये फ्रेशनेसपणा वाटतो आणि पॉझिटिव्हिटी वाढत असते. तर अशा पद्धतीनं जे उंबरठा आहे त्याला हळदीचं लेपन केलं आहे. तर घर घेताना आम्ही स्टार्टिंगला उंबरठा जो आहे तो सागवानाचा छान असा जे सुतार काका होते त्यांच्याकडनं करून घेतला होता. तर त्याला बघा सागवानाचं जे उंबरठा आहे त्याला लेपन खूप छान बसतं आणि नंतर जे आपण धुवून घेतो ना दुसऱ्या दिवशी उंबरठा, तर त्याला खूप छान असा कलर आलेला असतो, म्हणजे पिवळसर कलर जो आहे तो त्या लाकडाला आलेला दिसतो. आणि हे सागवानाचं असल्यामुळे प्युअर अजिबात ते खराबसुद्धा होत नाही. तर हळदीचं लेपन करून घेतलं तर सुकल्याच्या नंतर आपण थोडंसं त्याच्यावरती मग रांगोळी काढू शकतो. आता मुलाच्या हातामध्ये कॅमेरा जो होता म्हणजे तो शूटिंग काढत होता, त्यामुळे बरंचसं जरा त्याने कॅमेरा जो आहे तो हलवला होता. तर तरीसुद्धा त्यांनी त्याला जमन तसं त्याने शूट घेतलं होतं, कारण माझं स्टँड जे आहे ते व्यवस्थित असं बसत नव्हतं. तर त्यानंतर घरामध्ये बघा स्वामींचं जे आरती होती ती मी लावली होती. तर अशा प्रकारे भीमसेन कापूर जो आहे तो पूजामध्ये आपण नेहमी वापरायचा. कापूरदानीमध्ये लावला सकाळी तर खूप छान असं पॉझिटिव्हिटी नेहमी घरामध्ये तयार होते. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.